बघा किती सुंदर रोड बनवलेला आहे आणि हा मस्तच बनला हा रोड. <coughs> तो इकडच्या लोकांना माहीतच असेल की हा कुठला रोड असेल. <coughs> ज्यांना ज्यांना ओळखला त्यांनी त्यांनी कमेंट करा पटापट. सो लवकर लवकर कमेंट करा, लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा. बघा मी ट्रेनिंग करत आहे. हा हा हा. खूप गर्दी असते रोडला या टायमाला. लोक चालायला वगैरे येतात, मुलं खेळायला बाहेर पडतात. आणि तुम्हाला सनसेट दाखवतो किती छान येतो इथे. वा, किती वातावरण सुंदर आहे बघा. छान असा सूर्य मावळायला चाललेला आहे आणि किती सुंदर असं व्ह्यू आहे. जल्दी जल्दी कमेंट करो. कोई तो आ जाओ, कोई तो आ जाए, कोई तो आ जाओ, कोई तो आ जाओ. पानी पीने के लिए बॉटल लेती हूँ, बहुत प्यास लगी है. आराम से, आराम से, शांत मन से करो. हैंडल ऐसा इतना घूमना नहीं चाहिए. पानी की बोतल. 195 लोक आलेले आहेत CCमध्ये, पण कमेंट नाही. काही बोलू. मस्तच. हा रोड एवढा सुंदर बनला आहे ना शिकवायसाठी, स्कूटी ट्रेनिंगसाठी. वा वा, क्या बात है. इतका सुंदर रोड आणि क्लीन. माझा एवढा घसा खराब आहे तरीही मी मगाशी कैरी खाल्लेली आहे, म्हणून अजून ते घसात खसखस चालू झालेली आहे. कवळी कैरी खाल्ली ना, त्याच्यात जरा चीक असतो. मी जरा छत्रपती. फेस दाखवा. हाय मॅडम, फेस दाखवू. रात्री या ना 9:30ला लाईव्हला, फेस लाईव्ह असते. 173 लोक CCमध्ये आहेत. कमेंट करा मस्त मस्त, छान छान कमेंट करा.
एवढा छान नजारा तुम्हाला कुठे बघायला भेटेल बघा. किती सुंदर नजारा आहे बाहेर. वाव, काय व्ह्यू आहे. Wave wave wave. Madam, दाखवा ना फेस. तुम्ही कुठून आहेत सांगा तर मग मी दाखवते फेस. पटापट कमेंट करा, झटकीपट. स्केटिंग. जरा देखो सजन, दीवाना भौरा कैसे मुस्काय. मुस्काय नाही, मुस्काय. <laughs> अरे रे, मीच माझ्या चुका काढून राहिले. हे जे वातावरण आहे ना, असं मस्त संध्याकाळचं, असं सूर्य मावळायला जातानाचा, वा, काही बोलू. फेस दाखवा ना, फेस दाखवा ना. संध्याकाळच्या नाही, रात्रीच्या लाईव्हला या नक्कीच. फेस लाईव्ह असते तेव्हा. आता मी कामात आहे तर मी फेस नाही दाखवणार, सॉरी. टॅन टॅन. दिल दीवाना बिन सजना के माने ना. मॅडम, प्लीज ना, तुम्ही सांगा तुम्ही कुठून आहेत. फर्स्ट तुम्ही सांगा तुम्ही कुठं, तुमचं लोकेशन काय, म्हणजे लोकेशन म्हणजे तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता, तुमची सिटी वगैरे काय असेल ते सांगा. 349 लोक CCमध्ये. ठाणा, ओके. खोटं सांगितलं का खरं? चला चला, पटापट छान छान कमेंट करा. नाहीच कमेंट करायचं मग तर छान हजार नजारा बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल को सबस्क्राईब करो जल्दी जल्दी. खरंच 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 का यार, काय खरंच <laughs> खरंच खरंच. मी आहे नवी मुंबईवरून. नवी मुंबई से हूँ मैं. जरा देखो सजन, दीवाना भौरा कैसे मुस्काए, हाय हाय कलियो शर्मा, घूंघट में गोरी कैसे शर्माए, रुत ऐसी हाय ऐसी कि पवन चले गली में. मॅडम, एकदा फेस दाखवा मग. ओके, देखना है, देखना ही है. नवी मुंबईमध्ये कुठे? सुंदर आहे निसर्ग. हो, निसर्ग सुंदर आहे. निसर्गातली माणसं पण सुंदर आहेत. आणि तुम्ही कमेंट करताय म्हणजे तुम्ही पण सुंदरच असाल याची मला खात्री आहे. बरोबर ना? ला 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 ला, गोरी का साजन, साजन की गोरी, ला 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 ला. अरे, पटापट कमेंट करा ना. कमेंट का करत नाही आहे तुम्ही? किती लोक लाईव्हला असले तरी कमेंट नाहीत, का बरं? कंटाळा येतो तुम्हाला कमेंट करायचा? बघा, माझी बायको एका दिवसात शिकली गाडी, कशी पळवायला लागले. वा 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 वा. मी पण सुंदर आहे, माझं मन पण सुंदर आहे. वा वा रमेश. रमेशला कसं विसरल? रमेशला विसरतच नाही मी. रमेश रमेश आहे, जुईनगरला राहणार आहे. नाही, रमेश पनवेलचा आहे नाही का, पण तो जुईनगरला येतो, ह्या रोडला ओळखतो, त्या रोडला ओळखतो, असं तो रमेश. मॅडम, दाखवा ना एकदा फेस, दाखवा ना, दाखवा ना, दाखवा ना. आता काय बोलायचे? दाखवा दाखवा. आता तुमच्याकडे जर फेस दाखवायची सिस्टम असती ना, मी पहिलं तुमचाच फेस बघितला असता. समजलं का? कौन किसका होता है रमेश? रमेश रमेश ही रह गया और अपेक्षा अपेक्षा ही रह गई. किसकी हो गई क्या मालूम. और ऐसे भूल जाने वाले लोग मुझे पसंद नहीं. रमेश की अपेक्षा भंग हो गई. क्या भंग हो गई? रमेश की अपेक्षा.
तेच सांगा का पण सांग.
रमेश की अपेक्षा भंग हो गई. सो बोला, दिसलं का माझं थोबडं? अ अ अ अ माझं तोंड दिसलं का? कोणाला बघायचं होतं? कोण काला काला आहे? घ्या. म्हणून मी तोंड दाखवत नव्हते, समजलं का? तुम्ही लगेच व्हॉट्सअप मागणार माझ्याकडे, मला माहीत होतं. समजलं का? मुझे पता ही था. हो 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 हो, बघितलं बघितलं. सो चला, आता परत बॅग घेते.
रमेश झूठा आदमी है. रमेश एक नंबर झूठा है और फंसाता है, मुझे वो पसंद नहीं है. मैंने उसको ब्लॉक कर दिया हमेशा के लिए. Thank you, thank you. बस झाली आता, खूप तारीफ झाली. तुम्ही तारीफ केली माझी तर खूप झाली. धन्यवाद. श्री कृष्ण.
क्या
रमेशची कमेंट मला समजली नाही. कानात खूप छान. अच्छा, काय बोलायचं आता, असंच असतं. हे छान ते छान म्हणणारे लोक ते तिचे तेवढ्याच छानमध्ये अडकतात. हे बघा शेंबडं पोर कसं रेस देते. यायला शेंबड पुसता येत नाही, हे रेस देते नुसतंच. कुथू कुथू गाडी चालवते, कुथू कुथू रेस देते. काही बोलू मैं. रमेशला बाकीच्याच गोष्टी आवडल्या. क्या ही बोलू, हर एक का पॅटर्न अलग रहता है. पॅटर्न अलग, पॅटर्न अलग. रमेशला कानातले आवडले, अतुलला मी आवडली. क्या ही बोलू अभी. हम्म. बज गया, बज गया, बज गया. मैं लाइव आने के बाद फोन ना बजा वो दिन नहीं है. यायला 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 दिल तेरा अब वैला. अरे बाबा, एवढा का कुदतोय? काय राव तुम्ही? क्या हुआ? बस हो गया? मस्त करे आज. हाँ, और एक राउंड मारो फिर जाते.
एक वीडियो निकालेंगे आज का.
अभी लाइव चल रहे.
मेरा मोबाइल तो क्या?
हाँ, दे दो.
तो बोले क्या ही सीखे हो आप 3 दिन में?
मला हाँ.
बोल रहे 3 दिन में क्या सीखे हो? पैर तो नीचे ही रखे हो.
ऐसा नहीं, ऐसा थोड़ी ना है.
ऐसे थोड़ी होता है, धीरे धीरे सीखेंगे ना.
सबको नहीं आता है इतना जल्दी.
वही ना.
जितना आप सामने वाला जितना जल्दी बोलते हैं ना, उतना जल्दी नहीं आता है.
उनको हाँ, होता नहीं वही ना.
कभी गाड़ी को हाथ नहीं लगाया और हाँ, कुछ नहीं आता है और एक दो दिन में कैसी मतलब अपेक्षा करते हो गाड़ी चलाने की?
साइकिल भी मैंने नहीं चलाया. हाँ, वो ऐसे किया तभी जाके हुआ है मेरे को.
ये गलत बात है. मतलब जिसको आता है ना वो ऐसे ही बोलते हैं, जिनको नहीं आता है उनको पूछो डर क्या है और डर के आगे क्या करना है.
वही ना. हाँ हाँ, सही है.
आराम से, आराम से.
आता नाही पुन्हा दाखवू शकत. मच्छर मला खायला लागले. मी काय नुकसान केलं मच्छरचं बाई? हा हा, दिवसाच मला मच्छर चावावं लागेल. अजून तर कशातच काही नाही. मच्छरची हालत खराब. मच्छरनी माझी हालत खराब केली. काय राव. पवार नमस्कार. पवार, तुम्ही गवार घेऊन येत जाओ मला भाजीला. रमेश गेला पळून. रमेश पळून गेलेला आहे मला सोडून. रमेश, ये तो नाइंसाफी है. खूप रक्त आवडतं आणि त्यांना माझंच आवडतं जास्त. हाय हाय, कसलं चावत मच्छर.
जोर से बोल.
भाई साहब, ये क्या बात है. हो, खूपच आवडतो. काय सांगू आता या रक्ताचं. I I गं, चालू चालू मच्छर आईच्या गावात. आई, मला एक मच्छर चावलं तर मी 10 वेळा ओरडते. ऐसा है मेरा पॅटर्न. माझं रक्त गोड आहे आणि मी पण गोड आहे. पोरगं लय चिडतंय विनाकारण. एकदा दाखवा फेस. माझा फेस काय चॉकलेट आहे का? एक एक द्या अजून, एक द्या अजून, एक द्या अजून करताय. आराम से, आराम से. हाय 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 रे हाय, नींद नहीं आए. बोलो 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 मॅडम. आता नाही गाणं म्हणणार. आता बंद करायची, लगेच लाईव्ह बंद करायची. 15 मिनिटातच संपला टाईम ट्रेनिंगचा. ट्रेनिंगचा टाईम संपलेला आहे. सो बंद करते, बंद करते. जरा देखो सजन दीवाना. रमेश पळून गेला. रमेश पळून गेलेला आहे. रडायला यायला लागली मला. रमेश, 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 काय करून राहिला रमेश? गेला पळून. जाऊ दे, मी पण नाही वळून आणत त्याला. निसर्ग राजा नाही बोलणार आहे आता. रात्रीच्या लाईव्हला या गाणी बोलेल, आत्ता नाही बोलत.
ये मैम, ये संडे को रखते हैं मैम?
हाँ, लेकिन कल नहीं रहेगा.
संडे को रहेगा ना?
हाँ, संडे को रहेगा. चलो, आगे छोड़ो या जाएंगे आप?
मैम, मुझे उधर का रास्ता नहीं पता.
बैठो.
इधर ही छोड़ दीजिए.
अरे, 2-3 दिन, 4-4 दिन लगता ही है कोई भी चीज. तो हाँ, फिर आपको जल्दी आ गया. किसी किसी को नहीं नहीं, क्या होता है, किसी किसी को है ना 8-8, 10-10 दिन लगते हैं, डर लगता है, कर नहीं पाते हैं. उसमें से निकल के आपने 4 दिन 3 दिन में अच्छा कर दिया, अच्छी बात है. वो तो है, जो है एकदम एक्सपर्ट है, उनको लगे क्या है ये एक्टिवा. हाँ, हाँ, तुरंत आना चाहिए मुझे लगता है, लेकिन ये सब पॉसिबल नहीं है ना, जिसको नहीं कुछ मालूम, डर है, कभी हाथ नहीं लगाया. हाँ, फिर उसमें भी आपने 4 दिन में अच्छा किया. हाँ, बस बस ले जाने वाले आप घर जाओ, मैं घर जाती हूँ. चलो, कल छुट्टी है या तो नहीं तो आ जाएंगे.
नहीं, 2 3।
बाई, तुम्ही अजून गेले नाही, सगळे आहेत. मला वाटलं गायब झाले असतील सर्वजण. फोन येऊन राहिले सारखे सारखे आणि मी पोचलेले आहे मार्केटमध्ये. बघा, अजूनच आले. अरे, मी काही करू का नको काम? काम काही काम करू का नको? सबके फोन एक साथ ही आने हैं. चलो, अभी घर ही जाती हूँ. Horn horn horn. 70 रुपयेत राव लाईव्हला. काय गाडीचा आवाज ऐकून तुम्ही एन्जॉय करताय का लाईव्ह? गाड़ी का आवाज सुन रहे हो क्या? सो क्यूट. बोला बोला, कमेंट करा पटापट. चालूच ठेवले मी पण लाईव्ह. मी पण बघा, रिंग लाईटपेक्षा घरातल्यापेक्षा बाहेर छान क्लिअरिटी असते.
कमेंट कमेंट तर एक पण नाही. कुछ भी चाहे कर लो, कुछ फायदा नहीं होने वाला है अभी. ये तो चलता रहेगा ऐसा सिलसिला. जरा क्या कार्ड है?
दाखवते काय? कशाचं?
शादी का कार्ड है.
कोणाच्या शादीचं?
तो तिसरा पोरगा कोण आहे ऑफिसमध्ये? काय त्याचं नाव?
वैभव.
वैभव. उसके शादी का कार्ड है.
राजनी आपल्याच गावचं आहे.
हाय रे हाय, नींद नहीं आए, आया प्यार भरा मौसम दीवाना.
जेवायला बनवणार आहे?
आज तो भूखे मारेंगे सबको.
सांग ना, म्हणजे कसं प्रिपरेशन करायचं.
बोला मॅडम. राकेश, आत्ता दमले मी. अभी चाहिए, अभीच अभी चाहिए है मैं घर पे. मेरा क्लिप किधर गया? मुझे क्लिप नहीं मिला. किधर किधर गया? काय बोल राकेश मी? मच्छर ने काटा बहुत प्यार से. क्या ही बोलो, इतना इतना होता है मच्छर काटने के बाद. छू के गया होगा बस, फिर भी इतना इतना करता है. Thank you, thank you Rakesh. कशाबद्दल, कशाबद्दल? छान छान. हाय गर्मी, उफ गर्मी, क्या ही गर्मी. सॉन्ग बोला. विसरली मी सॉन्ग, आता नाही बोलणार बाई. काय तोंड आहे का माझं मडकं आहे? हां का त्या काय मातीचं असतं तर तुटून गेलं असतं एवढ्या वेळात. एवढं बोलते मी, काय अनलिमिटेड बोलते मी, माहिती का? ओहो ओहो, इकडच्या एसीला काय झालंय का? जरा चालू करून बघ एकदा परत.
काय आलं?
दुपारी चालली नाही व्यवस्थित, आता चालू करून बघ.
काय?
AC AC C C हॉलमधली AC बघ, चेक कर. धर या मोबाईल चेक कर. बटन बंद केलं डायरेक्ट. हाय हाय हाय.
कधीच फोनला चार्जिंग नसतं.
चार्जिंग नाही का त्याला?
कसं होणार?
बिलकुलच नाही.
54 आहे.
एसी लावण्यात काय आहे ना?
लोक नाही ना, दुपारी थंड नव्हतं करत.
चालू तर आहे.
काय झालं काय माहिती, फॅन पण चालू नव्हता. 15 वर्ष झाली एसी लावून राकेश. किती? 15.
फॅन चालू आहे बरं का.
हा फॅन नाही ग, बाहेर गेला खिडकीतला.
होईल होईल.
इथे चालू करून दे.
पंखा किती फास्ट आहे.
आणि जर खिडकीतला फॅन चालू झाला का बघ. 15 वर्षाची पार्टी काय द्यायची? हा, तुम्ही जन्माला आल्याची पार्टी दिली का मला?
चालू नाही झाला फॅन.
हा, तिथे ते जरा फॅन चालू नाही झाला का म्हणायचं काहीतरी मिस्टेक आहे. दुपारपासून जरा तिच्यात झालाय थोडासा बिघाड. देतो ना कधी? कब मिलेगी पार्टी आपके जन्मदिन की? हा हा, तुम्ही बोला, तयारच आहे तुम्ही पार्टी द्यायला. Very good. मी पण पार्टी घ्यायला तयार नाही ना अजून. <laughs> तुम्ही खूप तयार असाल हो पार्टी द्यायला, मी तयार नाही ना पार्टी घ्यायला. भाई साहब, ये सब बडी बात आहे. पार्टी द्यायला तुम्ही खूप तयार आहेत, पण मी तयार नाही आहे का पार्टी मला घ्यायची आहे. हम्म? मुझे नहीं चाहिए पार्टी वार्टी कुछ, आप एन्जॉय करो. एकच जण बोलतोय, बाकी कुठे गेले सगळे? बघायची भूमिका करतात का सगळे? बघत राहिले का? देखो मत, देखो मत, खाली कमेंट करो, चैनल को सब्सक्राइब करो, लाइव को लाइक तो कोई करता ही नहीं बोले बिना. क्या खाना बनाया आज? भाजी गरम केली का सकाळची? राहिली का काही? किती शिल्लक आहे? खाल्ली नाही तुम्ही आज कोणी? आवडली नाही का तुम्हाला? आत्ताशी इथला फॅन चालू झाला. अभी हो जाएगा ठंडा. चला, तुम्ही काय बोला ना, कमेंट काही करा ना. मी आता बंद करते लाईव्ह. गरम झाले, फ्रेश होते जरा. आत्ता चाले ट्रेनिंग करून. पिझ्झा पाहिजे? ॲड्रेस पाठवा पिझ्झा हटला, डायरेक्ट तुम्हाला पार्सल देते. 4 पीस पिझ्झा येतो ना, <laughs> त्याच्यातला एक पीस तुमच्या नावाचा. आई रब्बा.
कांचन, सक्षमच्या टीचरला फोन करून सांग.
हा.
त्याला पाठवा चालत म्हणा, लयच हौस आहे त्याला चालत यायची. नशा ये प्यार का नशा है, नशे में यार डूब जाऊं, रहो न होश में दीवानो, कि मैंने तुझको दिल दिया, सुनो ओ पिया, ला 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 ला. चला बाय बाय, काळजी घ्या, रात्री भेटूया. आज मी 10 वाजता लाईव्हला येईल. बोलेल बोलेल, रात्री 10 वाजता लाईव्ह घेईल. आज मी 10 वाजता लाईव्हला येईल, सगळेजण या लाईव्हला. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आवरते मी पण, मला जायचे मठात. आज आहे गुरुवार, सो आता जेवण बिवण बनवून जाईल मठात, मुलांसाठी जेवण बनवायचं. चलो बाय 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 बाय, बंद करते लाईव्ह.